नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्या पेरू बागेसाठी आपण फवारा घेत आहोत आणि जे काही मिलीबग आहे, मिलीबग साधारणतः सत्तावीस एप्रिल आहे, परंतु तरी पण एक प्रिव्हेंटिव्हमध्ये आपण हे टाटाचं ॲप्लेट म्हणून औषध आहे आणि त्याच्याबरोबर आपण एक टपूज नावाचं हे आदामा कंपनीचं औषध आहे. या दोन्ही औषधांचा वापर आपण त्यामध्ये करणार आहोत आणि फवारणी घेणार आहोत. जर आपण प्रिव्हेंटिव्हमध्ये औषध घेतलं तर निश्चित स्वरूपात आपल्याला कंट्रोल चांगल्या पद्धतीने भेटणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आपण चांगलं नियोजन करू शकतो. कारण की जसं आता पावसाचे दिवस येत आहेत आणि टेम्परेचर वाढते, अशा परिस्थितीमध्ये मा- मध्ये मात्र निश्चित स्वरूपात आपल्याला पेरूबागेवर मिलीबग येऊ शकतो आणि तो येऊ नये म्हणून आपल्याला पूर्व तयारी करणं फार गरजेचं असतं आणि त्या पद्धतीने आपल्याला नियोजन करणं फार गरजेचं आहे. ज्या पद्धतीने वातावरणामध्ये बदल होत आहेत त्या पद्धतीने आपल्याला फवारणी घ्याव्या लागतात आणि हा आपला आता मिलीबगसाठीचा फवारा आहे. साधारणतः आज सत्तावीस एप्रिल आहे आणि वातावरण सध्या ब- बदलते, म्हणजे कधी पाऊस होतोय, कधी ढगाळ वातावरण होतं आहे आणि जे काही अवकाळी पावसाची शक्यता असते, त्याच्यामुळं वातावरणातील बदलामुळं आपल्याला हे फवारणी घेणं फार गरजेचं आहे प्रिव्हेंटिव्हमध्ये. आता तरी माझ्या बागेत कुठं आपल्याला मिलीबग मात्र दिसत नाही, परंतु मिलीबगची पूर्वतयारी करणं फार गरजेचं आहे, कारण की पन्नास टक्क्यापर्यंतचं नुकसान साधारणतः आपल्या मिलीबगमुळे होत असतं आणि त्यासाठी आपली पूर्वतयारी असणं फार गरजेचं आहे. आणि जर आपण निश्चित स्वरूपात पूर्वतयारी केली आणि योग्य ते फवारण्या जर आपण घेतल्या तर निश्चित स्वरूपात आपल्याला त्याचा चांगला फायदा होईल आणि चांगल्या पद्धतीने आपल्याला त्याचं उत्पन्न भेटू शकतं. कारण आपण या अगोदरसुद्धा ह्याच पद्धतीचा व्हिडिओ आपण मिलीबगसाठी बनवला होता, पण शेतकऱ्यांना अपडेट भेटलं पाहिजे आणि शेतकरी अगोदर तयारीला लागले पाहिजे या, या दृष्टीने पुन्हा आपण त्या संबंधीचा व्हिडिओ बनवतोय. आणि जे काही आपण औषध मारतोय ते संबंधित कृषी सेवा केंद्र केंद्राचा योग्य ते सल्ला घेतल्यानंतरच औषधाची फवारणी घ्यायची आहे, त्याचं प्रमाण व्यवस्थित घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याचा आपल्याला वापर करायचा आहे. आणि त्या पद्धतीने जर नियोजन केलं तर निश्चित स्वरूपात आपल्याला फायदा होतोय. हे आपलं फवारणी यंत्र आहे ट्रॅक्टरवरती, मित्रा कंपनीचं अतिशय चांगल्या पद्धतीचा कव्हरेज याच्यामुळे आपल्याला भेटते आणि अतिशय सुंदर पद्धतीचा फवारा जर असा जर बारीक बारीक तुषार उडाले आणि जर चांगल्या पद्धतीचा फवारा जर बसला तर निश्चित स्वरूपात त्याचा फायदा होणार आणि येत्या काळामध्ये आपल्याला चांगलं उत्पन्न भेटणार. कारण की मिलीबग ही खूप धोकादायक अशी परिस्थिती असते त्या पेरू बागेतली आणि त्याची जर आपण वेळेस जर नियोजन घेतलं तर निश्चित स्वरूपात त्याचा फायदा होतो आणि चांगलं उत्पन्न भेटत असतं. आपण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फवारा कशा पद्धतीने घेतला पाहिजे हे दाखवायचा प्रयत्न करतोय, कारण की पूर्ण झाडाला कव्हरेज भेटते. आता तुम्ही पाहिलं तर पूर्ण झाडाला अशा पद्धतीने कव्हरेज भेटते आणि अशाच पद्धतीने कव्हरेज भेटणं फार गरजेचं आहे. म्हणजे खालच्या अगदी बुडापासून तर वरच्या शेंड्यापर्यंत जर अशा पद्धतीने कव्हरेज झालं तर निश्चित स्वरूपात त्याचा फायदा होईल आणि आपला मेलीबग चांगल्या पद्धतीने कंट्रोलमध्ये राहण्यास मदत होणार आहे. म्हणून अशाच पद्धतीने शेतकऱ्यांनी नियोजन करणं गरजेचं आहे. मी माझ्या शेतीमध्ये जे काही प्रयोग करतो ते वारंवार मी अपडेट देण्याचा प्रयत्न करतोय आणि ते अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी नक्कीच प्रयत्नशील राहणार आहे. धन्यवाद.